नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पुरुषस्य भाग्यम अशा अर्थाचं एक संस्कृत सुभाषित आहे. त्याचा अर्थ असा आहे असे की पुरुषाचं भाग्य हे देव देखील जाणू शकत नाही, तर मनुष्याला कसे समजणार? आणि बरोबर आहे, कोणाचा भाग्योदय केव्हा होईल ते आपल्या हातात नाही आहे. गेल्या वर्षीपासून म्हणजे जेव्हापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष फुटला, शिवसेना फुटला आणि आता ठाकरे गट उरला, त्याचप्रमाणे सत्ताही गेली, मुख्यमंत्रीपदही गेलं. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं मुख्यमंत्रीपदी एखादा शिवसैनिक बसला पाहिजे म्हणून, आणि ते स्वप्न उद्धव ठाकरेंनी पूर्ण केलं होतं. त्यांनी जोडतोड केली, त्यांनी भले बाळासाहेब ठाकरेंचे जे काही विचार होते ते विचार बाजूला सारले आणि स्वप्न मात्र पूर्ण केलं. तर अशा उद्धव बाळासाहेब ठाकरेंना सत्ता गेल्यानंतर, पक्ष फुटल्यानंतर सगळे लोक अतिशय दुर्दैवी मानतात. महाराष्ट्र म्हणूयात आपण, हो, कारण मातोश्री म्हणजे महाराष्ट्र असं एक समीकरण आहे. तर सगळा महाराष्ट्र दुर्दैवी मानतो आहे. काही लोक त्यांच्यावर टीका करतात, उपहास करतात, नेहमीच त्यांना हिणवलं जातं. दैव देते आणि कर्म नेते असं त्यांच्या बाबतीत अनेकांनी म्हटलंय. पण आता अशा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा भाग्योदय होणार आहे. आनंदाची बातमी बरं का. होय, सगळ्या ठाकरे गटामध्ये आनंदाची लाट पसरणार आहे. सगळ्या महाराष्ट्रात हा आनंद साजरा केला जाणार आहे अशी एक बातमी येते. आता ही बातमी कोण, याची कोणती बातमी आहे याची उत्सुकता असणारच तुम्हाला. पण खरं तर पूर्वीच म्हणजे काही दिवसांपूर्वी एक मुलाखत झाली होती, तुम्हाला आठवत असेल. उद्धव ठाकरे यांची एक मुलाखत झाली होती आणि कोरोनाच्या काळातली मुलाखत होती ती. ती मुलाखत त्यांचेच विश्वासू सहकारी SanjayRaut यांनी घेतली होती आणि SanjayRaut यांनी त्या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरे यांची तारीफ तर केलीच होती, कारण त्यांना त्यावेळी 5 मुख्यमंत्री लोकप्रिय याच्यामध्ये मानाचं स्थान मिळालं होतं आणि म्हणून त्यांची तारीफही केली होती, त्यांच्या कारभाराबद्दलही त्यांना प्रश्न विचारले होते. तर ती तशी मुलाखत आणि ती अतिशय प्रसिद्ध झाली होती, कारण SanjayRaut यांनी एक महत्त्वाचं विधान केलं होतं बरं का त्या मुलाखतीमध्ये, तुम्हाला आठवत असेल की उद्धव ठाकरे हे खरं तर पंतप्रधान बनू शकतात आणि नक्कीच एक दिवशी केंद्रात शिवसेनेचा भगवा फडकेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आपल्या देशाचे पंतप्रधान बनतील असं SanjayRaut यांनी भाकीत केलं होतं. आणि होय, आता ते भाकीत सत्य होण्याची वेळ आलेली आहे, म्हणून म्हटलं की भाग्योदय होणार आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा. आता तुम्ही विचाराल की कसा?
हा भाग्योदय कुठल्या मार्गाने होणार आहे? कसे काय उध्दव ठाकरे हे मुख्यमंत्री बनू शकतील? होय, नक्कीच मुख्यमंत्री बनणार आहेत, कारण त्यांच्या वाटेतले स्पर्धक आता कमी झाले, जवळजवळ गायब झाले. इंडिया आघाडी जी NarendraModi यांच्या NDAला हरवायला समर्थपणे उभी राहिली, त्यावेळी अनेक जण भावी पंतप्रधान म्हणून त्या आघाडीत होते. त्याच्यापैकी एक SharadPawar, जे नेहमीचेच भावी पंतप्रधान आहेत, दुसरे भावी पंतप्रधान नितीश कुमार, ममता गांगुली, ममता बॅनर्जी, सॉरी <laughs> ममता बॅनर्जी तिसऱ्या होत्या. मग अखिलेश यादव देखील होते, लालू यादव देखील होते. म्हणजे असे 5-5 जण, RahulGandhi तर आहेतच नेहमीचे काँग्रेसचे. तर इतके लोक भावी पंतप्रधान असताना उद्धव ठाकरेंना कसं काय पंतप्रधानपद मिळू शकेल अशी शंका अनेकांच्या मनात होती आणि ती शंका आता दूर झाली आहे. होय, कारण नितीश कुमार यांनी काढता पाय घ्यायचं ठरवलेलं आहे. तशा हालचाली वाढल्या आहेत बिहारमध्ये. ममता बॅनर्जींनी स्पष्ट केलंय की मी एकटीच लढणार आहे, एकला चालोरीचा नारा दिला आहे. म्हणजे त्या इंडिया आघाडीची मदत घेणार नाही आहेत. मायावतींनी देखील सांगितलेलं आहे, मायावती तशा पंतप्रधान पदाच्या स्पर्धेत नव्हत्या, पण त्यांनी देखील एकटं लढण्याचं घोषित केलेलं आहे. होय, उत्तर प्रदेशमध्ये देखील काँग्रेसचं आणि समाजवादी पार्टीचं काही जमत नाही आहे. म्हणजे बघा कसे एक एक पत्ते कट झालेत निसर्गाने किंवा दैवानी म्हणा, नशिबानी म्हणा, कसे उध्दव ठाकरे यांच्या वाटेतले एक एक स्पर्धक दूर केलेले आहेत. होय, आणि आता मुख्य स्पर्धक कोण उरलेत? मुख्य स्पर्धक फक्त एक SharadPawar उरलेत, RahulGandhi उरलेत आणि तिसरे आहेत आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्राचा स्वाभिमान. होय, आणि म्हणूनच स्पर्धा कमी झालेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे जे नेते आहेत, जे सैनिक आहेत, कडवे शिवसैनिक SushamaAndhare अतिशय कडवे आहेत. आता किरण माने नुकतेच सामील झाले, अतिशय कडवे शिवसैनिक आहेत जे करोडोंनी मतं त्यांना मिळवून देऊ शकतात. SanjayRaut तर आहेतच, SanjayRaut म्हणजे अख्खा महाराष्ट्रच म्हणूयात आपण. तर वंचित बहुजन आघाडी देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत आहे. म्हणजे आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी पेढे वाटायची वेळ आलेली आहे, कारण पंतप्रधान पदासाठी स्पर्धा कमी झाली आहे आणि नक्कीच उध्दव ठाकरे यांचे पंतप्रधानपदी नाव येऊ शकते, पंतप्रधान बनू शकतात. इंडिया आघाडीला किती जागा मिळतील हे मी आत्ता सांगू शकत नाही, पण त्यांनी स्पष्ट केलंय की आम्ही हरवणार आहोत.
एनडीएला धूळ चारणार आहोत, गाडणार आहोत एनडीएला आणि इंडिया आघाडीच यावेळी बहुमतानी निवडून येणार आहे. आणि असं जर झालं तर आहे की नाही आनंदाची बातमी? म्हणून म्हटलं पेढे वाटा, भाग्योदय होणार आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा लवकरच. मग ती वेळ येऊन ठेपली आहे, कारण इंडिया आघाडी आता ही जवळजवळ फुटण्याच्या मार्गावर आहे किंवा फुटली आहे असं म्हणूयात. त्यामुळे स्पर्धक उरलेले नाही आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आता पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून लवकरच जाहीर होतील अशी सर्व कडव्या शिवसैनिकांना, म्हणजे जे कट्टर शिवसैनिक मगाशी मी उल्लेख केला, संजय राऊत आहेत, SushamaAndhare आहेत, किरण माने आहेत, यांना आशा होती संजय राऊत यांचे स्वप्न पूर्ण होणार आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राचे भाग्य उजळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.